अरे मुलानं पन्नास रुपये मागितले तर वडील शंभर रुपये द्यायला तयार होतात. हा आजचा काळ आहे. घे रे दादा घे, खाऊसाठी घेऊन टाक. हा. पण विचारा या जुन्या जाणत्या माणसाला, ज्या काळामध्ये पायाला चप्पल मिळत नव्हती, ज्या काळामध्ये पोटाला पोटभर भाकर मिळत नव्हती, ज्या काळामध्ये अंगाला कापड मिळत नव्हतं आणि डोक्याला व्यवस्थित छप्पर मिळत नव्हतं, त्या काळात जगलीत ही माणसं. अरे त्या काळात आई बापानं खऱ्या अर्थानं मुलांना घडवलंय. आज कितीतरी जुनी जाणती माणसं एकांतात रडतायत, कारण त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी कोणाला वेळ नाहीये, कोणाला वेळ नाहीये. मी तर म्हणते, अरे ज्याच्या घरामध्ये ती जुनी जाणती माणसं आहेत ना, जगातला श्रीमंत कुटुंब येते, जगातला श्रीमंत माणूस आहे. एकच करा, अर्धी भाकर कमी द्या. अरे जेवताना ना त्यांना अर्धी भाकर हवी तर कमी द्या, पण जगासमोर त्यांचा अपमान कधी करू नका, कधीच करू नका. आई बाप, पायाला बा चप्पल नव्हती, पोटाला भाकर नव्हती. बाबा रोज ताजी भाकरी मिळायची का हो? काय अवस्था होती त्या काळातली. बाप कष्टाचा काबाडी, हे सिटीकरण आता झालं, पण तो दुष्काळाचा काळ आठवला तर त्या जुन्या जाणत्या माणसांचे डोळे भरून येतात. बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवूनी, कांड ऊसाच चाखतो या, खमीस खवाटी फाटलेल, खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेल. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायाचा, आन उधार पाधार, कापड पोरांना आणायचा. स्वतःसाठी नाही जगला कधी. खिशामध्ये पैसा नव्हता, पण लेकरांसाठी त्यांना काही कमी पडू दिलं नाही. चूल पेटत नव्हती. आजी चूल पेटत होती का रोजच्या रोज? चूल पेटत नव्हती, दिस दिवस घराला पायली भर दाण्यासाठी बाप वनवन फिरला. किती पायली भर दाण्यासाठी बाप वनवन फिरला, बाप कष्टाचा काबाडी. खऱ्या अर्थानं तुम्ही संत माय बाप, एवढे उपकार आहेत आई वडिलांचे तेवढेच उपकार आहेत संतांचे. म्हणून खऱ्या अर्थानं संत जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्ही संत माय बाप, आणि पुढे सांगतात तुम्ही कृपाळू आहात. हा, कारण तीन गुण ज्याच्या अंगात ते संत, दया क्षमा ज्याचे अंगी. हा, लक्षात ठेवा, ज्याच्या अंगामध्ये शरीरामध्ये हे तीन गुण आहेत ते संत, ते कृपा करणार आहेत. आपल्यावरती त्यांनी कृपा केलेली आहे म्हणून तुम्ही आम्ही इथपर्यंत भजन करण्यासाठी उपस्थित आहे. लक्षात ठेवा, त्यांनी त्रास सहन केला पण तुमच्या आमच्यासाठी जीवन व्यतीत केलं, म्हणून ते संत माय बाप आहेत. निश्चितच कृपावंत कायमी पतित काय कीर्तिवाणू. अहो असं महत्व काय सांगावं, मी काय सांगणार आणि मी कोण वर्णन करणारा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात कायमी पतित कीर्तिवानू. संत पुढे सांगतात, अरे संत इथपर्यंत अवतीर्ण झाले ना, मग त्यांचं कार्य काय आहे? अभंगात
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
हो. वा.